जुने शहरातील शिवसेना वसाहत येथे बजरंग चौक जवळील घराला लागली आग, लाखो रुपयाचे नुकसान. अकोला. जुने शहरातील शिवसेना वसाहतमध्ये येणाऱ्या बजरंग चौकमधील नंदा म्हात्रे यांच्या घराला आग लागल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूसह महत्त्वपूर्ण कागदपत्रे जळून खाक झाल्याची घटना दिनांक 29 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास सोमवार रोजी उघडकीस आली. दरम्यान नंदा म्हात्रे यांनी घरातील कामकाज आटोपून कामानिमित्त घराबाहेर गेल्या असता सिलेंडर लिकेज होऊन सिलेंडरची गळती झाली. त्यामुळे घरातील जीवनावश्यक वस्तू व महत्त्वपूर्ण कागदपत्राला आग लागली व लागलेल्या आगीची धूर हा बाहेर निघत असल्याचे पाहून आजूबाजूच्यांनी पाण्याच्या साहाय्याने अथक परिश्रम करून घरातील आगीवर तब्बल एक तास पाणी मारून नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत घरातील कागदपत्रे व जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाले होते. यावेळी आगीत 1 ते 2 घराचे नुकसान झाले असून यामध्ये 2 ते 3 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचेही प्रथमदर्शनी दिसून येत आहे. त्यामुळे शासन स्तरावरून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी प्रसारमाध्यमाद्वारे जिल्हा प्रशासनाला नंदा म्हात्रे यांनी केली आहे.
माझं नाव नंदा राजेंद्र म्हात्रे आहे. मी हातमजुरी करतो आणि मी कामावर गेल्यानंतर सगळ्यांना मला फोन लावले की तुझ्या घराला आग लागली, आग लागली. तर मी कामावरून परत येईपर्यंत पूर्ण खाक झाला, काहीच नाही राहिला. जे बी सामान होतं सध्या सगळं पूर्ण राख झालेलं आहे. कालचा श्राद्ध होता माझ्या घरचा बुवाचा, पूर्ण किराणा भरून ठेवलेला होता. सगळं नुकसान झालं की अंगावरचे फक्त हेच कपड्यावर आहे मी, ना गादी ना बिस्तरा ना काही ना काही ना खायला नाही ना पियाले नाही, काहीच नाही राहिलं. आता चार खुर्च्या होते, एक कपाट होता, एक भांड्याची रॅक होती, मिक्सर होता. तर घरामध्ये काय नाही राहत रे बेटा, सगळंच राहते ना. आता हे डोळ्यासमोर आहे सगळं. दोन कूलर होते, कागदपत्र, आधार card, election card, ration card, काहीच नाही राहिलं. सगळं खाक झालं, फक्त मी आहे जिवंत बस. आता सरकारनं जे काय आहे ते भरून द्यावा. माझ्या घरचं बुवाही नाही आहे की चला बाप्पा, एक नाही तर पोरगी आहे लग्नाची.
महादेव शांताराम खेडकर. दोन फ्रीज जळले, दिवाण जळलं, टीव्ही जळली, कपाट जळलं, पूर्ण कपडे वगैरे जळले घरातले. 40,000ची पोत पण जळली बायकोची. हजार रुपये आता हे घरकुलसाठी काढले होते, ते पण जळले, कानातले जळले. ते कानातले सापडले फक्त, पोत नाही सापडली. नुकसान झालं.
जिजाबाई शांताराम खेळकर. पैसे 70-80 हजार होते माले साडीमध्ये बांधे, ते जळले, भांडे कुंडे जळले आणि साड्या फाड्या सबून जायला म्हटलं. नाही काय माहीत, ते बाजूच्या घरात मी लागेल होते ते त्या बाजूच्या घराच्या ना सारे तिन्ही घराला आग लागली. हो. आता मागणी आमच्या भरपाई करून द्या ना बस, दुसरं काही नाही.